ज्या अंगणवाडी सेविकांनी लाडक्या बहीण योजनेचे अर्ज भरलेले होते तर त्यांचं मानधन जे आहे ते आता सरकार लवकरच त्यांच्या खात्यावरती जमा करणार आहे. तर याबद्दलची सर्वात मोठी अपडेट सर्वात अगोदर आपण आपल्या चॅनलवरती घेऊन आलेलो आहोत. तर पहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, व्हिडिओला एक लाईक नक्कीच करायचा आहे. तसेच जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्यायचं आहे. तर पहा, सेविकांना मिळणार लाडक्या बहिणींचे मानधन. तर 1 कोटी 37 लाखांचा निधी जमा. तर पहा, तर ह्या सेविकांना, ज्या सेविकांचं जे मानधन आहे तर त्यांच्यासाठी 1 कोटी 37 लाख रुपयांचा निधी जो आहे तो जमा करण्यात आलेला आहे. 3000 सेविकांच्या खात्यावर लवकरच हा निधी जमा होणार असल्याची माहिती इथं समोर आलेली आहे. तर पहा, तर याबद्दल सविस्तर माहिती इथे पाहणार आहोत आपण. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरलेल्या 3283 सेविका मदतनीस मानधनापासून वंचित होत्या. पहा, जे सेविका आणि मदतनीसांनी लाडक्या बहीण योजनेचे जे अर्ज भरलेले आहेत अशा 3283 सेविका आणि मदतनीस ह्या मानधनापासून वंचित होत्या. तर त्यांच्यासाठी 1,37,77,700 रुपयांचा जो निधी आहे तो जिल्हा महिला बालविकास कार्यालयाकडे जमा झालेला आहे. म्हणजेच पहा, ही अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी असणार आहे. त्यांच्यासाठी एक मोठी ही गुड न्यूज इथं असणार आहे. तर पहा, लवकरच अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांच्या खात्यावरती हे मानधन जमा होणार असल्याची माहिती इथं समोर आलेली आहे. तर पहा, ज्या ज्या मदतनीसांनी आणि अंगणवाडी सेविकांनी लाडक्या बहिणीचे अर्ज भरलेले होते तर त्यांचं जे मानधन होतं हे त्यांना मिळालेलं नव्हतं. तर अशा एकूण 3283 अंगणवाडी सेविका आणि मदतनीस होत्या. तर त्यांच्या खात्यावरती लवकरच हा त्यांचा निधी जो आहे तो आता जमा होणार आहे आणि तो निधी आपल्या जिल्हा महिला व बालविकास कार्यालयाकडे देखील जमा करण्यात आलेला आहे. तो आता फक्त त्यांच्या खात्यावरती जमा करण्याचं राहिलेलं आहे. तर येत्या 2 दिवसामध्ये तो त्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. तर पहा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरलेल्या सेविका मदतनीसांचा प्रत्येक अर्जाला 50 रुपये मानधन देण्याची घोषणा सरकारने केली होती. पहा, म्हणजे प्रत्येक एका अर्जाला एकूण 50 रुपये इथं आपलं असं मानधन त्यांनी इथं ठरवलेलं होतं. मात्र अर्ज भरून जवळपास 5 महिन्यांचा कालावधी पूर्ण झाला होता, तरीही अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचं मानधन मिळत नसल्यानं सेविकांनी संताप व्यक्त केला होता. पहा, 50 रुपयाला एक फॉर्म, एक अर्ज भरलेला होता, परंतु 5 महिने उलटले होते, 5 महिने ह्याला झाले होते, तरीही त्यांच्या खात्यावरती त्यांचं जे मानधन आहे, त्यांचा जो लाभ आहे त्यांना आणखीही मिळालेला नव्हता. तर त्याबद्दल त्यांनी सेविकांनी संताप देखील व्यक्त केलेला होता. त्याची दखल घेत शासनाने मानधनाची जी रक्कम आहे ती आता इथं जमा केलेली आहे. पहा, आपल्या शासनाने आता ह्यांच्या मानधनाची रक्कम आपल्या जिल्हा महिला व बालविकास विभागाकडे पाठवलेली आहे. तर लवकरच ती आपल्या सर्व सेविका आणि मदतनीस यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. तर पहा, जिल्ह्यातील 3079 अंगणवाडी सेविका आणि 204 मदतनीसांनी एकूण 2,79,438 अर्ज लाडक्या बहिणींचे भरले होते. तर त्यातील 2,75,554 अर्ज महिला बालकल्याण विभागाकडे प्राप्त झालेले होते. तर पहा, आपल्या ह्या मदतनीसांनी आणि अंगणवाडी सेविकांनी एकूण 2,79,438 अर्ज भरलेले होते. तर त्यापैकी फक्त 2,75,554 अर्ज आपल्या महिला बालकल्याण विभागाकडे प्राप्त झालेले होते. तर त्याचं जे मानधन आहे ते अंगणवाडी सेविकांना मिळावे यासाठी जिल्हा परिषदेच्या महिला व बालकल्याण विभागाने शासनाकडे 1,37,77,700 रुपयांचा निधीची मागणी केलेली होती. पहा, तर या अर्जांची जी रक्कम आहे ती किती होत आहे, तर एकूण 1,37,77,700 रुपयांच्या निधीची मागणी केलेली होती. तर त्यानुसार जिल्हा महिला बालविकास कार्यालयास निधी हा प्राप्त झालेला आहे. म्हणजेच हा निधी अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांच्या खात्यावर वर्ग करण्याची कार्यवाही देखील सुरू करण्यात आली असून लवकरच सेविकांच्या खात्यावरती हा निधी जमा केला जाणार आहे. पहा, ही अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांसाठी अतिशय आनंदाची बातमी असणार आहे. लवकरच त्यांनी जे अर्ज भरलेले होते तर त्याचा जो निधी आहे, त्याचा जो लाभ आहे तो त्यांना आता इथं मिळणार आहे. तर अंगणवाडी सेविकांचं जे मानधन इथं जे ठरलेलं होतं ते आता त्यांच्या खात्यावरती ह्या येत्या 1-2 ते 3 दिवसामध्ये त्यांच्या खात्यावरती जमा आपलं सरकार करणार आहे. तर पहा, 3000 अंगणवाडी सेविकांनी लाडक्या बहिणीचे अर्ज भरले होते. त्यासाठी 1 कोटी 37 लाखांच्या निधीची मागणी केलेली होती. तसा प्रस्ताव शासनाकडे पाठविला सुद्धा होता. तर त्यानुसार निधी जमा झालेला आहे आणि अंगणवाडी सेविका व मदतनीसांच्या खात्यावरती मानधन जमा करण्याची कार्यवाही देखील सुरू केलेली आहे. पहा, आपल्या शासनाकडे ह्या 1 कोटी 37 लाखांच्या निधीची मागणी केली होती, तर शासनाने लगेच त्याची दखल घेऊन हा निधी आपल्या जिल्हा कल्याण विभागाकडे पाठवलेला आहे आणि हा निधी आता लवकरच आपल्या अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीसांच्या खात्यावर हे मानधन जे आहे हे त्यांना लवकरच इथं मिळणार आहे. त्यांच्या खात्यावरती लवकरच त्यांना प्राप्त होणार आहे. तर लवकरच हे मानधन त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, याची देखील माहिती आपल्याला इथं आत्ताच मिळालेली आहे.